नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आष्टी, जिल्हा वर्धा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक कनिष्ठ महाविद्यालय, प्रसूतीकालीन रजा कालावधी इयत्ता 6वी ते 8वी करिता शिक्षक महिलांकरिता या पदाकरिता भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नोकरी विषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरून पाहायला भेटेल. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक, एकच पद आहे, 100% अनुदानित आहे आणि याची पात्रता मागितलेली आहे 12वी पास किंवा पदवीधर, त्यासोबतच संगणकाचे ज्ञान, MSCIT, इंग्रजी टायपिंग 30-40, मराठी टायपिंग 30-40. त्यानंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एक जागा 100% अनुदानित, यासाठी देखील 12वी विज्ञान किंवा BSc शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक कनिष्ठ महाविद्यालय, 2 जागा आहेत, 20% अनुदानित आहे, 12वी सायन्स किंवा BSc या ठिकाणी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. आणि त्यानंतरची शेवटचं पद आहे प्रसूतीकालीन रजा कालावधी, इयत्ता 6वी ते 8वी करिता शिक्षक विद्यालयातील महिलांकरिताची ही पोस्ट आहे. या ठिकाणी एकच जागा आहे. इंग्रजी विषयासाठी 100% अनुदानित आहे आणि BA D.Ed याची शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. BA D.Ed जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तर या ठिकाणी कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. एक खुल्या जागेस खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा आहे, SC ST कॅटेगरीसाठी एक जागा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण कास्ट वाईज जागेचा आराखडा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा असेल, अर्ज करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ आष्टी शहीद द्वारा संचालित शाळा व कमावी मध्ये वरील प्रमाणे रिक्त जागा भरावयाच्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आष्टी, जिल्हा वर्धा येथे आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीत उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी तुमची डायरेक्ट मुलाखतीवर आधारित भरती घेतली जाणार आहे. तुमची कोणतीही लेखी परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार नाही. तुमचे सर्व मूळ कागदपत्रे व त्याच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीला उपस्थित राहायचं आहे आणि वरील अनुक्रमांक 1 ते 4 पदाचे वेतन शासकीय नियमानुसार देण्यात येईल. ठीक आहे, तर मित्रांनो याची मुलाखत होणार आहे 4 डिसेंबर 2024 रोजी आणि याची वेळ असणार आहे मुलाखतीची सकाळी 11 वाजल्यापासून. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram channel, WhatsApp channel join करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.